सो चॅलेंजचा गेम आहे. मी जोक करणार आहे आणि I am gonna try my best to make you laugh.
Okay.
पण you have to try your best not to laugh.
ओ.
आणि जर मी तुम्हाला हसवलं तर
तू जिंकलास.
Obviously.
Challenge.
आणि माझे जोक्स तुम्हाला माहितीच आहे, खूप अमेझिंग असतात.
एकदम.
So <laughs> Supriya ma'am, are you ready? माझा फर्स्ट जोक आहे. आईच्या भावाला काय म्हणतात?
मामा.
Eyebrow. Come on, it was funny. <laughs> Eyebrow.
ते कळलं ग.
अनेक आपले उत्तम जे बॅट्समन आहेत ते पंजाबी आहेत. तर पंजाबी बॅट्समन उत्तम का असतात? कारण ते बाय डिफॉल्ट बल्लेबाज असतात. Okay.
You sure you don't want to laugh on my joke?
Okay, आता मी देते तुला. हॉटेलमधली झाडं वाढत का नाहीत? कारण तिकडे वाढायला वेटर्स असतात. हॉटेलमध्ये वाढायला वेटर्स असतात. अगं, झाडं कशी वाढणार? वाढायला वेटर्स असतात तिकडे, म्हणून झाडं वाढत नाहीत. तू हसतीयस.
Stop it! Stop looking at me like that.
कावळा सरळ का उडतो?
का?
कावळा सरळ का उडतो? कारण तो विचार करतो की उगाचच का वळा. आता तू.
ओके. हत्ती आणि मुंगी देवळात गेले. मुंगी आत गेली असं बघून हत्ती पटकन बाहेर आला आणि पटकन देवळातनं पळून गेला. का?
का?
तो तिच्या चपला चोरून पळाला.
चांगला चांगला. बरं, त्याच देवळात तीन मुंग्या जात होत्या. पहिली मुंगी म्हणाली की माझ्या मागे दोन मुंग्या चालतायत. शेवटची मुंगी म्हणाली माझ्या पुढे दोन मुंग्या चालतायत. पण मधली म्हणाली माझ्या पुढे दोन मुंग्या चालल्यात, माझ्या मागून दोन मुंग्या येत आहेत. का?
का?
कारण मधली मुंगी खोटं बोलत होती.
एक नंबर, एक नंबर.
होतं की नाही?
होय होय.
याहून जास्त फनी काही सांगू?
हा.
याहून जास्त फनी काही पाहायचं असेल, ऐकायचं असेल, अनुभवायचं असेल तर 20 सप्टेंबरला पहा नवरा माझा नवसाचा 2.
तिकीट बुक करा. हा, तिकीट बुक करा.